Hello guys, welcome to YouTube my channel. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मी एक पार्सल मागवलं होतं, तर आज माझं पार्सल आलेलं आहे, ते मी ते मी तुम्हाला दाखवणार आहे, तुमच्या संग मी शेअर करणार आहे. तर माझ्या पार्सलमध्ये काय आहे ते मी त्याला खोलतो, तुम्ही तोपर्यंत गेस करा.
म्हणजे
तर हे माझं पार्सल आहे बघा, आज आलं. आता मी हे खोलते. बापरे, काय पॅकिंग यायची.
त्याची काटा करून उचला, म्हणजे काय उघडायची ती बरं खाली पडली.
हे जी खूपच पॅकिंग आहे बघा, मी याला खोलते. तर बघा आम्ही काय ऑर्डर केलं. Y Y Y Y Maggi, ही चिकन मॅगी आहे. किती मस्त ना. तर मित्रांनो, ही वाय वाय मॅगी आहे, ही आपल्या महाराष्ट्रामध्ये भेटत नाही. ही आम्ही मागवली, ही वाय वाय मॅगी आम्ही मागवली गुजरातहून, कारण की आम्ही एक वेळेस माझे एक वेळेस आम्ही मॅगी खाल्ली, आम्हाला खूप आवडली म्हणून आम्ही परत मागवली. मॅगी आम्ही ऑर्डर केली मुलांसाठी, माझ्या मुलांना खूप आवडते म्हणून आम्ही ऑर्डर केली. तर हे पॅक, तर बघा किती सारी मॅगी आहे. हे आम्हाला पॅकेट मिळाले, हे तीस पॅकेट आहे. या पॅकिंगमध्ये तीस पॅकेट मिळाले आम्हाला. हे हे एवढं आम्हाला सहाशे रुपयामध्ये बसलं एवढं. तर मित्रांनो, खायला खूपच छान आहे, खूपच टेस्टी आहे. याच्यामध्ये कांदा ऑइलचं पण पुडी येते, मसाला पुडी पण येते. तुम्ही ही कच्ची पण खाऊ शकता, तुम्ही म्हणजे मॅगी बनवून पण खाऊ शकता. कच्ची पण खूपच टेस्टी लागते. तर मी आता हे पॅकेट फोडून दाखवते आणि खाऊन दाखवते याची टेस्ट कशी आहे ते.
वाव, तर बघा मॅगी बघ मॅगी बघू शकता तुम्ही. ही चिकन मॅगी आहे, चिकन सूप असलं. बघा या मॅगीमध्ये ऑनियन ऑइल आहे, हे मसाला आहे आणि आपली लाल मिरची आहे. बघा मॅगी फोडलेली आहे, आता तुम्हाला खाऊन दाखवते. हम्म, एकदम मस्त. कच्ची खायला पण खूपच छान आहे. शिजून खाल्ले तरी शिजून खाल्ले तरी छान आहे आणि कच्ची खाल्ले तरी छान आहे. आणि त्याच्या संग हे मसाले, हे आहे ऑनियन ऑइल आणि हे आहे मसाला, वाय वाय मसाला, आणि हे आहे लाल मिरची वरून टाकायला. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर. तर मी मॅगी बनवायचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ मॅगी बनवायचा व्हिडिओ मी नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेल. आताच्यासाठी बाय बाय. तर मित्रांनो मॅगी खूपच कुरकुरी आहे, खायला पण टेस्टी आहे. कच्ची खाऊ शकता, पकवून खाऊ शकता, जशी काय तशी खाऊ शकता तुम्ही. माझी तर खूपच फेवरेट आहे, मला खूप आवडते. तर अशा प्रकारे मॅ पॅकिंग आली बघा, अशा प्रकारे पॅकिंग आली. तर याच्यामध्ये बघा वाय वाय दिसते का, याच्यामध्ये तीस पॅकेट आलेत.
तीन खाऊन घेतले.
पंधराला पॅकेट आहे काय की, पण पॅकेट वीस रुपयाला आहे. तर बघा पॅकेट.